फॉर्म भरायला खून छिन्न यासाठी नेत्याची सई जाती ती सई माझी आहे आणि आता सैली तुम्ही त्या ठिकाणी आणि तुम्ही आज त्याच <laughs> पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी रावले घाम घालात आज त्यांना तुम्ही दमदासी करता माझी विनंती आहे एकदा दमदासी दिली तर वास तुला असं काही केलं ते सरळ थोडं म्हणतात ना की त्या सगळी तुम्ही त्याची काळजी करणार मी या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सुरत केली समय बलवान है योद्धा